आज आपण अवघ्या दहा मिनिटांमध्ये ओल्या बोंबलांचं कालवण बनवणार आहोत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया.
नमस्कार, मी pranita. Kitchen with Pranita मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत.
सर्वात आधी इथे मी पाव किलो ओले बोंबील, एक कांदा, एक टोमॅटो, लसूण पाकळ्या, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. ओले बोंबील मी कोळणीकडूनच कट करून घेतलेले आहेत. आता स्वच्छ धुवून यावरती आपल्याला पाव चमचा इतकी हळद घालायची आहे आणि हळद आपल्याला व्यवस्थित बोंबलांना लावून घ्यायची आहे. आता हे आपल्याला असंच थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊया.
त्याकरता इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर, टोमॅटो, चार पाच लसूण पाकळ्या, आल्याचे तुकडे आणि भाजलेला कांदा घेतलेला आहे. कांदा मी उभा चिरून भाजून घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला पाण्याचा जरासुद्धा वापर न करता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे.
आता कालवण बनवायला घेऊया. त्याकरिता मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये अर्धा पळी इतकं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या आणि मिक्सरला वाटलेली पेस्ट आपल्याला घालायची आहे. आता गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि आपल्याला हे दोन मिनिटं तेलावर परतवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. आता हे छान असं परतवून झालं की यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. इथे मी हळद, आगरी मसाला, गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घालणार आहे.
आता लगेच गॅसची आच लहान करायची आहे आणि हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. इथे गॅसची आच मध्यम किंवा मोठी ठेवायची नाही, नाहीतर मसाले करपू शकतात. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला रस्सा किती हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. इथे मी वाटणाचं पाणी घातलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ते घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि कढईवर झाकण ठेवून दोन मिनिट शिजवून घेणार आहोत. इथे आपल्याला गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. दोन मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. रश्श्याला छान असा उकळ आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बोंबील सोडायचे आहेत. जर का आपण सुरुवातीलाच जेव्हा पाणी घातलं तेव्हा बोंबील घातले असते तर बोंबील विरघळले असते. त्यामुळेच कालवणाला छान असा उकळ आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बोंबील सोडायचे आहेत. आता पुन्हा आपण कढईवर झाकण ठेवणार आहोत आणि पाच मिनिटं हे मध्यम आचेवर शिजवून घेणार आहोत. आता पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण उघडून बघूया.
कालवणाला मस्त असा उकळ आलेला आहे. एक बोंबील मी तुम्हाला कालवणातून काढून दाखवते. बघा, बोंबील अजिबात कालवणामध्ये विरघळलेला नाही. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आपला मस्त असा ओल्या बोंबलांचा रस्सा बनवून तयार आहे. हा तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. मला माझी आजची recipe कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. kitchen with pranita ला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या recipe मध्ये. धन्यवाद.